मलकापूर व नांदुरा विधानसभा मतदारसंघामधून भाजपा महायुतीचे उमेदवार चैनसुख संचेती 25,794 मतांनी विजयी झाले आहेत. त्यांनी आपले प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार तथा विद्यमान आमदार राजेश एकडे यांचा दारुण पराभव केला. मलकापूरमध्ये निवडणूक लागल्यानंतर हिंदुत्वासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून भाजपा उमेदवार चैनसुख संचेती यांना निवडून आणण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार राजेश एकडे यांनी चैनसुख संचेती यांचा पराभव करून विजय संपादन केला होता. परंतु आपल्या 5 वर्षाच्या आमदारकीच्या काळात त्यांनी मतदारसंघात विकास कामे न करता केवळ विकासाचा गाजावाजा केल्याच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिकांमधून उमटताना दिसत आहेत. विकास कामाचा खोटा गवगवा आणि मराठा समाजाकडून अपेक्षित असा प्रतिसाद न मिळाल्यामुळे राजेश एकडे यांचा पराभव झाल्याचे मत राजकीय विश्लेषक व्यक्त करीत आहेत. दरम्यान निवडणुकीमध्ये विजयी झालेले भाजपा महायुतीचे उमेदवार चैनसुख संचेती यांना सर्वधर्म समभाव असा एकच नारा जनतेला दिला. त्यामुळेच मतदारसंघातील जनतेने त्यांना मतदानरूपी आशीर्वाद दिल्याची चर्चा सध्या मतदारसंघामध्ये होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.